बारामतीत एव्हीएम मशिन गोडाऊनचे सीसीटीव्ही कॅमेरे तब्बल पंचेचाळीस मिनिटे बंद. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. राज्यात लोकसभा निवडणुकीचे चौथ्या टप्प्यातील मतदान सुरू असताना बारामतीतून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बारामती लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान पार पडले होते. त्यानंतर बारामतीमधील सर्व मतदान केंद्रावरील ई व्ही एम मशीन्स या एका गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या होत्या. ई व्ही एम मशीन्स असलेल्या या स्ट्रॉंग रूमवर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून निगराणी ठेवली जात होती. मात्र सोमवारी सकाळी या स्ट्रॉंग रूमचे बाहेरच्या मॉनिटरवर दिसणारे C C T V footage अचानक बंद झाल्याची घटना घडली. त्यामुळे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिये यांनी या संदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी म्हटले की ई व्ही एम मशीन्स ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचं C C T V footage सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटापासून बंद आहे. यामागे नेमके काय कारण आहे? मी यासाठी त्या विभागाच्या आर ओला फोन केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. तिकडे टेक्निशियन्स नाहीत, आमच्या लोकांना गोदामापर्यंत जाऊ दिले जात नाहीत. हे सगळं काय चाललंय, असा प्रश्न लक्ष्मीकांत खाबिया यांनी विचारला. C C T V footage बंद असताना काहीतरी काळबेरं होण्याची शक्यता तर नाही ना, असा संशय माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात बळावल्याशिवाय राहत नाही, असेही त्यांनी म्हटले. दरम्यान साधारण पाऊण तासापर्यंत स्ट्रॉंग रूमचे C C T V footage मॉनिटरवर पुन्हा दिसायला लागले. मात्र या काळात काही गैरप्रकार तर घडला नाही ना, अशी शंका शरद पवार गटाकडून व्यक्त केली जात आहे. याबाबत आता निवडणूक आयोग आणि प्रशासन काय स्पष्टीकरण देणार? निवडणूक आयोगाने या संदर्भात स्पष्टीकरण दिले असून इलेक्ट्रिशियन कॅमेरा संदर्भात काम करत असताना काही काळ वायर काढून ठेवल्याने युनिट बंद असल्याचे सांगत सावरासावर केल्याचे दिसून आले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.